Hi guys, welcome to Ishwari's daily vlog and others. कसे आहात तुम्ही सगळे? बरे आहात ना? मी पण बरी आहे. तर चला आज जाऊ शॉपिंगला. तर गणपतीच्या सुट्ट्यामुळे आज आम्ही निघालो शॉपिंगला. चला जाऊया मॉलमध्ये.
I need an intervention, divine intervention, you know. I don't wanna slow it down. I just wanna speed it up. Speed it up. I don't wanna stop now. I just wanna keep moving forward. Forward.
तर बघा आम्ही आलो आम्ही मॉलजवळ.
I don't wanna go out. I just wanna stay in with you. In with you.
हे आहे विशाल mega mart.
'Cause everyone is so loud.
तर चला आपण करूया shopping.
I just want a little bit of peace and quiet. Keep it quiet.
आज किती गर्दी आहे बघा, पाय ठेवायला जागा पण नाही आतमध्ये.
Give me a sense of direction.
सगळे बहुतेक गणपतीचे शॉपिंग करायला आले.
Give me some time for introspection. 'Cause I need to keep on going. I need to keep on going. I need to be a forward thinker.
माझी मम्मा सुद्धा Shopping करत आहे आणि मी बनवत आहे video.
Don't give me what I want. Just give me what I need.
तर बघा इथे किती छान छान सुंदर सुंदर dresses आहे.
I'll give anything, anything to be free.
आणि तरी मी माझ्या मम्माला शोधत आहे.
What I want, just give me what I need, and I'll be on your way.
मी बघत आहे बबडूसाठी कपडे.
Give us a sense of direction. Give us a chance to be introspective. 'Cause I need to keep on going.
खरीच तिथं खूप सुंदर सुंदर कपडे आहे, मला खूप आवडत होते.
'Cause I need to keep going. I need to be a forward
आणि बबडू बघा कसं बसला ट्रॉलीमध्ये. आज ते खूप खुश आहे कारण की त्याला आज ट्रॉलीमध्ये खेळायला भेटलं. तर आपण जाऊया फर्स्ट फ्लोअरला. तर आम्ही आलो फर्स्ट फ्लोअरमध्ये. इथे मम्मा पप्पा करताय ग्रोसरीचे शॉपिंग.
I just wanna be found.
आणि बबडूकडून पडला होता बिस्किटचा पॅकेट आणि लगेच तो शहाणा मुलासारखा उचलून ठेवायला लागला. आता ना तर चला आता आपण जाऊया स्टेशनरीकडे. बघा आता मी माझी शॉपिंग करत आहे. इथं मला घ्यायचा होता एक्झाम बोर्ड आणि कलर्स. मी खूप चांगले चांगले शोधत आहे.
Sense of direction, give me a sense of direction, give me a sense, give me a sense, give me a sense of forward motion. We need to keep on going.
इथं खूप छान छान बोर्ड घेत आहे. एकदा मी बोर्ड शोधलं, मला युनिकॉर्नचा बोर्ड मिळाला. बघा मला खूप आवडलं तो. आम्ही घेतला तो. आता आम्ही चाललो खालच्या फ्लोअरला. तर चला मी दाखवते तुम्हाला आता वरतून खाली कसं दिसतं. बघा आज किती गर्दी आहे. आता पप्पा गेले बिल करायला आणि आम्ही थांबलो बाहेर. तर आजचा माझा व्लॉग कसा वाटला हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.